हिंदू समाजासाठी मल्हार सर्टिफिकेशन झटका मटन नितेश राणे महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्वाची पाऊल उचलण्यात आले आहे मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम ने ही सुरुवात केली असून मल्हार सर्टिफिकेशन झटका मटन ही एक नवीन संकल्पना आजपासून हिंदू समाजासाठी आणली जात आहे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांची हिंदू खाटीक महासंघाच्या शिष्टमंडळाने भेट घेतली यावेळी त्यांच्या वेबसाईटचे अनावरण मंत्री नितेश राणे यांनी केले मल्हार सर्टिफिकेशन झटका मटन या माध्यमातून आपल्याला हक्काचे मटन दुकान जिथे शंभर टक्के हिंदू समाजात प्राबल्य असेल कुठेही त्या मटनामध्ये भेसळ झालेली नसेल जी काही चुकीची उदाहरण आपल्या नजरेसमोर येत आहेत मटन मध्ये होणारी भेसळ रोखण्यासाठी मल्हार सर्टिफिकेशन झटका मटन पद्धती राज्यात अंमलात आणली जाणार आहे हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाची पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सर्व सहकाऱ्यांनी हो या निमित्ताने टाकलेले आहेत या झटका मटन मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्तीत जास्त करावा किंबहुना ज्या मटनाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिकडे हिंदू समाजाने खरेदी करू नये असे आवाहन मंत्री नितेश राणे यांनी केले आहे महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्वाचं पाऊल आज मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम या निमित्ताने सुरू झालेला आहे झटका मटणसाठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतो आहे ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटन दुकानं जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचं तिथे प्राबल्य असेल विकणारा पण हिंदू असेल कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल थुकीच्या जे काही थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विहित आपल्याला हे मठण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्वदी विचाराच्या सगळ्यात आमच्या सहकाऱ्याने आज या निमित्ताने टाकलेलं आहे ह्या झटका मटन सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्त जास्त करावा किंबहुना ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहू नये खरेदी करू नये असं आवाहन या निमित्ताने मी करेन

मराठी हिंदी इंग्लिश कॉम्प्युटर व वा इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक पेमेंट पंधरा हजार ते तीस हजार क्षमता व अनुभवानुसार तुमचा बायोडेटा सी व्ही या नंबरवर पाठवा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा